बाळांनो, आजची जी आपली क्लास असणार आहे ती क्लास असणार आहे मॅथ्सची सेकंड क्लास. आतापर्यंत आपण इंग्लिशच्या दोन क्लास कंप्लीट केल्या ज्या की स्कॉलरशिपसाठी होत्या. आजच्या त्याच्यानंतर एक मॅथ्सची क्लास कंप्लीट केली जी की आपल्या जवाहर नवोदय विद्यालयासाठी आणि स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी, दोन्ही एक्झामसाठी आपल्याला फायद्याची असणार आहे. त्याच्यानंतर आजच्या क्लासमध्ये आपण पाहणार आहे एक नवीन टॉपिक आणि याच्यात आपण काय शिकणार आहे तर याच्यात आपण शिकणार आहेत दहा संख्यापर्यंतचं वाचन. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला संख्या दिलेल्या असतात त्या संख्या आपण कशा ओळखायच्या, त्याचं वाचन कसं करायचं, त्याच्यावर आपल्याला डायरेक्टली प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर तेच आपण या ठिकाणी पाहणार आहे. एकदम छोटा टॉपिक असणार आहे पण महत्त्वाचा असणार आहे. तर चला सुरू करूया. तर या ठिकाणी आपण आज हे पाहणार की संख्येचं वाचन नेमकं कसं करणार. मग कधी जर तुम्हाला संख्या दिली असेल एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार, पाच, सहा, सात, दहा, अकरा, बारा कितीही संख्या दिल्याच्या नंतर त्या संख्येला कसं वाचायचं ते आपण या ठिकाणी आज पाहणार आहेत. मग कधी जर एखादी संख्या दिलेली असेल तर तुम्ही ती वाचणार कुणी कोण कोणत्या साईडनं, तर अगोदर उजव्या साईडनं. कधी लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपल्या समोर बोर्ड असतो किंवा नकाशा असतो, पुस्तक असतं, काही असतं, तर आपल्या समोर जी वस्तू आहे तिच्या उजव्या साईड, आपल्या हाताकडे म्हणजे आपल्या उजव्या हाताकडे जी दिशा राहील तीच त्याची उजवी साईड राहते आणि डाव्या हाताकडे असणारी साईड म्हणजेच डावी साईड. मग या ठिकाणी आपण उजव्या साईडनं काय करतो, संख्येचं वाचन सुरू करतो. मग कधी एखाद्या संख्येचं वाचन करायचं तर आपण कोणत्या साईडनं करणार, ते उजव्या साईडनं. मग जसं की सर्वात पहिले एखादा अंक दिलेला आहे तर कोणता असतो, तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीने लिहून घेऊ. मग खाली जर लिहिलं तर या ठिकाणी सर्वात पहिला अंक जर एकच संख्या असेल तर त्याला आपण म्हणणार एकक, किंवा मग उजव्या स्थानचा जो अंक राहील शेवटलं त्याला म्हणणार एकक स्थानचा अंक. दुसरा जो येतो तो येतो दशक स्थानचा अंक, दशक स्थानचा नंतर शतक स्थानचा, त्याच्यानंतर हजार आणि हजार नंतर येणार दस हजार, दस हजार, त्याच्यानंतर लक्ष किंवा मग लाख, या ठिकाणी आपण लक्ष म्हणू म्हणजेच लाख, त्याच्यानंतर दस लाख किंवा दस लक्ष, त्याच्यानंतर येतो कोटी आणि नंतर येतं नंतर येतं दस कोटी किंवा दहा कोटी. दस म्हणजेच काय दहा. मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि त्याच्यानंतर परत आपण एक संख्या घेऊ ती म्हणजेच कोण, अब्ज. परत एक घेतली तर त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो दस अब्ज किंवा दहा अब्ज. अशा पद्धतीने काही संख्या दिलेल्या असतात. म्हणजेच तुम्हाला जर का एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा, अकरा डिजिटची अकरा अंकाची संख्या जर दिली तर तुम्ही सुरुवातीला काय करणार, एकक स्थानच्या अंकापासून दशक, शतक स्थान अशा स्थानाला आपण काउंट करणार. मग जसं की एक्झाम्पल जर दिलं तर आपण कसं म्हणू शकतो, या ठिकाणी आता एक म्हणजेच किती असतो, तर या ठिकाणी आपण म्हणू शकतो एक, दशक म्हणजेच किती दहा, शतक म्हणजेच किती शंभर, हजार म्हणजेच किती तर एक हजार, दस हजार म्हणजेच किती तर दहा हजार, त्याच्यानंतर लक्ष म्हणजेच किती, तर एक दोन तीन चार पाच. लाखावर किती शून्य असतात? पाच शून्य असतात. दस लक्ष म्हणजेच किती, दहावर एक दोन तीन चार पाच. त्याच्यानंतर कोटी एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, एक एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. त्याच्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. आणि या ठिकाणी दस अब्ज म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. आता याला जर आपण काउंट केलं तर याला किती म्हणणार, फक्त एक म्हणणार. याला दहा म्हणजे एकक आणि दशक स्थानचा अंक कोणता आहे, एक आणि दोन, झिरो झिरो आणि एक म्हणजे एकक दशक, एकक दशक शतक झाले किती शंभर, एकक दशक शतक हजार झाले किती एक हजार, एकक दशक शतक हजार दस हजार किती झाले दहा हजार, एकक दशक शतक हजार दस हजार आणि लक्ष झाले किती एक लाख, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष आणि दस लक्ष म्हणजेच दहा लाख, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष आणि कोटी, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी आणि दस कोटी. त्याच्यानंतर एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी दस कोटी आणि अब्ज. त्याच्यानंतर एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी दस कोटी अब्ज आणि दस अब्ज. अशा पद्धतीने आपण याला वाचणार, याला रीड करणार. त्याच्यानंतर जर आता तुम्हाला जर संख्या दिलेल्या असतील तर त्या संख्या कशा वाचायच्या ते आपण पाहू. या ठिकाणी तुम्ही हे लिहून घेऊ शकता, तुमच्या वहीत हे असलं पाहिजेत. त्याच्यानंतर जसं की आता या ठिकाणी आपण एक एक्झाम्पल घेऊ. या ठिकाणी एक्झाम्पल घेतला आठ दोन सात, तीन अंकी संख्या घेतली, याला कसं वाचणार? आणि तीन अंकी संख्या ज्यावेळेस आपल्याला वाचायची असते त्यावेळेस आपण काय करणार, सर्वात पहिले पाहणार की किती संख्या आहेत, तीन संख्या आहेत, म्हणजे एकक स्थानी किती आहेत सात, दशक स्थानी किती आहेत दोन आणि शतक स्थानी किती आहे आठ. मग शतक स्थानी आठ येतात, मग या आठची किंमत किती असणार, ती असणार आठशे. आणि दोनची किंमत किती असणार, ती असणार वीस आणि सातची किंमत किती असणार, ती असणार सात. आणि ज्या वेळेस आपण याला बेरीज करतो यावेळेस किती तयार होतात, तर आठशे सत्तावीस तयार होतात. म्हणजे आपण म्हणू शकतो की आठशे येतं म्हणजे शतक स्थानी असल्यामुळे याची किंमत किती आठशे. आजच्या टॉपिकमध्ये आपण दुसरा तो पण टॉपिक पाहणार जो की स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत असणार आहे. स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत काय असते ती पण आपण याच्यात शिकू. की स्थानिक किंमत म्हणजे त्याच्या स्थानावरून ठरवल्या जाते, म्हणजे स्थान म्हणजे त्याचं प्लेस, त्याची जागा, त्याच्या जागेवरून जी किंमत ठरवल्या जाते ती असते त्याची स्थानिक किंमत. आणि जी त्याच्याकडे बघितल्यानंतर, त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर जी किंमत आपल्याला कळते ती म्हणजे त्याची दर्शनी किंमत, फेस व्हॅल्यू आणि प्लेस व्हॅल्यू. फेस व्हॅल्यू म्हणजे काय, त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर किती दिसतात. आता हे किती येतं तुम्हाला पाहिल्याच्या नंतर जर विचारले किती अंक तर किती सांगणार तुम्ही, सात. म्हणजे फेस व्हॅल्यू त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर बघितल्याच्या नंतर जी दिसती ती त्याची फेस व्हॅल्यू म्हणजे दर्शनी किंमत. मग दर्शनी किंमत कधीच बदलत नाही कुठेही असला तरी. मग या सातची सात, दोनची दोन, आठची आठ. आणि फेस व्हॅल्यू म्हणजेच दर्शनी किंमत आणि दुसरी असते प्लेस व्हॅल्यू, म्हणजे प्लेस म्हणजे त्याच्या जागेवरून. मग आता याची जागा कुठे आहे, एकक स्थानी आहे, मग याची किंमत पण किती असणार, एकच्याच पटीत असणार म्हणजे सात. तर एकची सातची किंमत सात.
सातच्या नंतर दुसरा अंक कोणता आहे? दोन. कितव्या अंकावर आहे? एकक आणि नंतर दशक, एकक नंतर दशक. मग दशक स्थानी कोण आहे? दोन. मग दशक स्थानी किंमत किती असती? दहाच्या पटीत असती. ती म्हणजेच किती झाली? दोन आणि शून्य, म्हणजे दशक स्थानी. म्हणजे त्याच्या अंक समोर जेवढे अंक असतील तेवढे शून्य दिल्याच्या नंतर त्याची काय निघती? तर त्याची प्लेस व्हॅल्यू निघती, त्याची स्थानिक किंमत निघती. मग या आठची जर स्थानिक किंमत विचारलं तर किती असणार? आठशे. अशा पद्धतीने आपण त्याची स्थानिक किंमत पण काढू शकतो. मग या ठिकाणी तुम्हाला एकतर संख्येचं वाचन पण झालं आणि त्याची स्थानिक आणि दर्शनी किंमत पण कळाली असेल. आता या ठिकाणी याची झाली वाचन. आता या ठिकाणी आपल्याला जर अजून संख्या मोठी दिली, आता हे न देता आपल्याला सांगितलं काय, अशा पद्धतीने अजून एक संख्या घेतली, इथं या ठिकाणी घेतली पाच. आता याला कसं रीड करणार? त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे किती आहेत? सात आहेत, सात तर तसेच राहणार, पण हे सातच्या नंतर दोन आहेत म्हणजे झाले किती? सत्तावीस. त्याच्यानंतर या ठिकाणी आठशे सत्तावीस आणि आठशेच्या नंतर आता हजार आला म्हणजेच पाच हजार आठशे सत्तावीस, पाच हजार आठशे सत्तावीस याला आपण असं रीड करणार, पाच हजार आठशे सत्तावीस. त्याच्यानंतर अजून जर एखादी संख्या घेतली या ठिकाणी, या ठिकाणी घेतले दोन, म्हणजे आता अजून किती झाले? आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार, म्हणजे दस हजार जर झाले तर या ठिकाणी आपण देणार तो कॉमा. मग दस हजार झाले म्हणजेच पंचवीस हजार, याला आपण काय म्हणणार? दस हजार आहेत म्हणजे दहाच्या पटीत आहेत, दस म्हणजे किती? दोन अंक. मग दस म्हणजे दोन अंक, तर या ठिकाणी आपण काय करणार? दोन अंकाला सुरुवातीला घेणार म्हणजे पंचवीस घेणार. मग पंचवीस हजार, जसं की एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, मग हे किती झाले? पंचवीस हजार आठशे सत्तावीस, पंचवीस हजार आठशे सत्तावीस. अशा पद्धतीने आपण याला वाचणार. आता या ठिकाणी जर तुम्हाला स्थानिक किंमत विचारली तुम्ही कशी सांगणार स्थानिक किंमत? मग स्थानिक किंमत तुम्हाला विचारलं दोनची काढा किंवा अगोदर सातची काढा. सातची स्थानिक किंमत किती काढणार तुम्ही? सातच, कारण सातच्या समोर कोणीच नाही. त्याच्यानंतर दोनची स्थानिक किंमत काढा म्हणलं तर दोनची स्थानिक किंमत कशी काढणार? दोन, त्याच्या समोर किती अंक येतं? दोनच्या समोर एक अंक आहे म्हणजे झाली वीस. त्याच्यानंतर तुम्हाला जर विचारलं की आठची स्थानिक किंमत काढा, तुम्ही काय करणार? आठ घेणार, आठच्या समोर किती येतं? एक आणि दोन, झाली आठशे. ही झाली आठची स्थानिक किंमत. पाचची स्थानिक किंमत काढा, पाचची स्थानिक किंमत काढणार तुम्ही पाच, एक दोन तीन, एक दोन तीन, झाली पाच हजार. ही झाली त्याची स्थानिक किंमत. त्याच्यानंतर दोनची पण स्थानिक किंमत काढा, आता दोनची काढणार तर एक दोन तीन चार, काऊन? कारण एक दोन तीन चार, चार अंक पुढे दिलेले आहेत, म्हणजे जेवढे अंक त्याच्या समोर असतील तेवढे शून्य दिले की त्याची स्थानिक किंमत निघते. फेस व्हॅल्यू म्हणजेच दर्शनी किंमत, तिथं जी दिसेल ती दोनची दोन, पाचची पाच, आठची आठ, दोनची दोन, सातची सात. आता तुम्हाला मी असा जर प्रश्न विचारला की दोन या संख्येच्या या ठिकाणी दोन वेळेस दोन दोन दिलेले आहेत, तुम्हाला प्रश्न असा दिला की दोन या संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक सांगा, म्हणजे दोन दोन ठिकाणी दिलेले आहेत, मग या दोनची आणि या दोनची स्थानिक किमतीचा फरक सांगा असं विचारलं. तुम्हाला माहिती आहे या दोनची स्थानिक किंमत किती आहे? वीस हजार, आणि या दोनची स्थानिक किंमत किती आहे? वीस. मग या दोन हजारातून जर वीस काढले तर तोच काय येणार त्याच्यातला फरक. मग काय करणार आपण? दोन हजार एक दोन वीस हजार चार, म्हणजे एक दोन तीन चार, वीस हजार होती ना, वीस हजार आणि त्याच्यातून काढणार वीस, याची करणार वजाबाकी, तो येणार त्याचा फरक. कसा काढणार, झिरोतून झिरो, या ठिकाणी दहातून दोन गेले आठ, या ठिकाणी राहिले नऊ, या ठिकाणी राहिले नऊ आणि या ठिकाणी किती राहिले एक, म्हणजे एकोणीस हजार नऊशे ऐंशी ही येणार त्या दोन्हीतला फरक. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कोणताही फरक काढू शकतो, बेरीज करू शकतो, त्याचा गुणाकार पण सांगू शकतो. किंवा या ठिकाणी तुम्हाला सातची दोनची स्थानिक किमतीचा फरक विचारला, कोणत्याही अंकाचा विचारला, तुम्ही काय करणार, त्याची स्थानिक किंमत आधी काढणार आणि त्याच्यातला फरक काढणार. फरक तुम्ही सांगू शकता. ही झाली स्थानिक किंमत. आता आपण एक मोठी संख्या घेऊ, ती कशी वाचायची ते पाहू. तुम्हाला जर अशी संख्या दिली, या ठिकाणी काय अंक घेऊ आपण, आठ पाच चार दोन नऊ सात, त्याच्यानंतर पाच तीन एक, अशी एक संख्या घेऊ. किती अंकाची झाली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ अंकाची संख्या झाली. नऊ अंकाची संख्या कशी वाचायची ते आपण या ठिकाणी पाहू. नऊ अंकाची संख्या वाचण्यासाठी आपण इकडून मोजणार एकक स्थानचा अंक, दशक स्थानचा अंक, शतक, हजार. मग या ठिकाणी तीन अंक झाले की एक शून्य पॉईंट द्यायचा, नंतर दोन दोनचे द्यायचे म्हणजे दोन आणि नंतर दोन. अशा पद्धतीने काय करणार, सर्वात पहिले तीन अंक सोडायचे, नंतर दोन दोन अंक सोडायचे, अशा पद्धतीनं त्याचे ग्रुप पाडायचे. मग या ठिकाणी कधी दोनच्या नंतर एक अंक पण राहू शकतो. मग या ठिकाणी काय म्हणणार आपण, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लख, लाख, लक्ष म्हणा किंवा मग लाख म्हणा, लाख, दहा लाख, त्याच्यानंतर कोटी, दस कोटी, म्हणजेच किती झाले दस कोटी. दस कोटी म्हणजे दोन अंक आपण घेणार, म्हणजे पंच्याऐंशी कोटी, पंच्याऐंशी कोटी बेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे तीस. कॉमा कशामुळे देणार आहे पा, हे ज्यावेळेस आपण हे कॉमा देतो तर कॉमा दिल्याच्या नंतर आपल्याला ते अजून सोपं जातं. कॉमा कॉमा कसा देणार, सर्वात पहिले तीन सोडणार, तीन अंक सोडणार सर्वात पहिले, नंतर दोन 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 सोडत जाणार. काय करणार, सर्वात पहिले तीन सोडणार, नंतर दोन दोन सोडत जाणार. मग या ठिकाणी ते वाचायला कसं सोपं जातं, या ठिकाणी आपण पाहणार ग्रुपचं ग्रुप पडेल होतं आणि आपल्याला माहीत झालं की कोणती संख्या आलेली आहे, नऊ नंबर, म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, दहा लाख आणि कोटी, दहा कोटी, दहा कोटीपर्यंत आलं. मग याला आपण कसं वाचणार, पंच्याऐंशी कोटी किंवा पंच्याऐंशी करोड असंही म्हणू शकतो आपण. पंच्याऐंशी कोटी बेचाळीस लाख, कारण कॉमामध्ये दोन अंक येतात, बे बेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे तीस हे झाले याचं वाचन. तेच तुम्हाला जर अंकात लिहा म्हणले तर, अक्षरात लिहा म्हणले तर काय करतात, अजून प्रश्न तुम्हाला कशा पद्धतीने येऊ शकतात, कशात, नवोदयच्या परीक्षेत कसे प्रश्न येतात की दिलेली संख्या अंक अक्षरात लिहा, अंकात दिलेली संख्या अक्षरात लिहा, अंकात संख्या दिलेली ती अक्षरात लिहायची. अक्षरात कशी लिहायची, लिहायची म्हणजे तुम्हाला लिहायचं काम नसतं तिथं, फक्त तुम्हाला पर्याय ओळखायचा असतो की कोणता बरोबर आहे. पुन्हा तुम्हाला जर एखादा अंक शिल्लक दिला, या ठिकाणी आता दिले तुम्हाला चार दिले, आता काय करणार, या ठिकाणी ग्रुप पाडणार. ग्रुप कसे पाडणार, जसं पहिले पाडले होते तसेच पद्धतीने आता पाडणार. तीन अंक सोडून देणार, दुसरा ग्रुप, दोन अंक सोडून देणार, त्याच्यानंतर पुन्हा दोन अंक सोडून देणार, एक आणि दोन या ठिकाणी. आता परत दोन अंक सोडून देणार, या ठिकाणी किती, चार, म्हणजे चार एकटे राहिले इकडं, चार राहिले या ठिकाणी. आता चार किती होतील, हे होते, हे किती झाले होते आपले दस कोटी. त्याच्यानंतर दस कोटीच्या नंतर काय येणार आता, अब्ज. दस कोटी झाल्याच्या नंतर काही अब्ज, म्हणजेच एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, दहा लाख, कोटी, दहा कोटी आणि अब्ज. मग अब्ज म्हणजेच किती म्हणणार आपण? चार अब्ज पंच्याऐंशी कोटी बेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे एकतीस. चार अब्ज कशामुळं? कारण ते अब्जस्थानी आलं ना. किती अंक स्थानावर? एकक, दशक, शतक, हजार, दस, दहा हजार, लाख, दहा लाख, कोटी, दहा कोटी आणि अब्ज. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहाव्या दहाव्या नंबरवर आलं. मग त्या ठिकाणी दहाव्या नंबरवर आल्याच्या नंतर आपण याला काय म्हणणार? अब्ज. दहाव्या स्थानावर असेल तर तो अब्ज, म्हणजे चार अब्ज पंच्याऐंशी कोटी बेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे एकतीस अशा पद्धतीने आपण याला रीड करणार. याची स्थानिक किंमत काढा सांगितली तुम्हाला प्रत्येकाची. सर्वात पहिले चारची स्थानिक किंमत काढा. चारची स्थानिक किंमत काय येईल कसं सांगणार तुम्ही? चारची स्थानिक किंमत काय असणार? एक या ठिकाणी आपण लिहून घेऊ स्थानिक किंमत. दोन किमती या ठिकाणी आपण लिहून घेणार. कोणकोणाच्या? सर्वात पहिले लिहून घेऊ अंक चार, चारची, त्याच्यानंतर आठची, त्याच्यानंतर पाचची, नंतर चारची या, त्याच्यानंतर दोन, त्याच्यानंतर नऊ, त्याच्यानंतर सात, त्याच्यानंतर पाच, पाच झाल्याच्या नंतर तीन आणि त्याच्यानंतर एक. आता या ठिकाणी आपण काय करणार? याच्या स्थानिक आणि स्थानिक किंमत आणि त्याच्यानंतर दर्शनी किंमत ह्या दोन किमती या ठिकाणी आपण काढणार. या ठिकाणी आपण म्हणणार सर्वात पहिले स्थानिक किंमत, स्थानिक किंमत आणि नंतर दर्शनी किंमत, नंतर कोणती? दर्शनी किंमत. आता स्थानिक किंमत चारची काय राहील? तर चारच्या नंतर किती अंक आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, म्हणजे चार वर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. ही झाली चारची स्थानिक किंमत. दर्शनी किंमत किती राहील चारची? दर्शनी किंमत जी दिसते ती चारच, चार दिसायला चारच राहणार. त्याच्यानंतर आठची स्थानिक किंमत काढू. आठची स्थानिक किंमत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर या ठिकाणी येणार एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि एक आठ. दर्शनी किंमत किती राहील? आठच राहील, तिथे बदलणारच नाही. त्याच्यानंतर याच्या पाचची स्थानिक किंमत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, म्हणजेच पाच वर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि एक सात. त्याच्यानंतर दर्शनी किंमत किती राहील? पाच राहील. चारची स्थानिक किंमत या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि एक सहा. या ठिकाणी चारची स्थानिक किंमत, दर्शनी किंमत चारच. त्याच्यानंतर दोनची, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, दोनची दर्शनी किंमत दोन, नऊची दर स्थानिक किंमत एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, त्याच्यानंतर नऊची दर्शनी किंमत नऊच, सातची या ठिकाणी एक दोन तीन, एक दोन तीन आणि सातची या ठिकाणी दर्शनी किंमत सातच. म्हणजे दर्शनी किंमत कधीच बदलणार नाही, तीच राहणार, पण स्थानिक किंमत त्याच्या स्थानावरून बदलल. म्हणजे या ठिकाणी सात येतं वेगळी राहील, या ठिकाणी जर सात आली तर वेगळी किंमत राहील, या ठिकाणी चार येतं, या ठिकाणी पण चार येत, पण दोन्हीची स्थानिक किंमत वेगवेगळी आहे. त्याच्यानंतर पाचची स्थानिक किंमत एक आणि दोन, एक आणि दोन अंक आहेत समोर, पाचच्या समोर दोन अंक आहे म्हणून दोनच. त्याच्यानंतर पाचची दर्शनी किंमत पाच, तीनची किती राहील तर तीनची राहील तीस आणि या ठिकाणी तीनची तीनच आणि एकची एक, एकची एक, या एकची सुद्धा दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत सेम राहील. मग आता या ठिकाणी आपल्याला काय पाहायला भेटलं, सर्वात पहिले पाहणार चारची स्थानिक किंमत किती आहे तर एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार, लाख, दहा लाख, कोटी, दहा कोटी आणि अब्ज. चार अब्ज कोणाची, चारची. आठची किती राहील तर आठची एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार, लाख, दहा लाख, कोटी, दहा कोटी. आठची झाली ऐंशी कोटी, आठची किंमत झाली ऐंशी कोटी. तर या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या स्थानिक किमती काढू शकता, दर्शनी किंमत काढू शकता, अशा पद्धतीने तुम्ही तिचं वाचन पण करू शकता. हे झालं आपलं. आता अब्ज झाल्याच्या नंतर काय येईल, दस अब्ज येईल. अशा पद्धतीने तुम्ही दहा, अकरा, बारा कोणत्याही संख्येत मोजू शकता. जास्तीत जास्त तुम्हाला किती येतात, दहा संख्येपर्यंत वाचन तुम्हाला त्या ठिकाणी विचारलं जातं आणि तेच तुमच्या सिलेबसमध्ये दिलेलं आहे, त्याच्या पुढं मोजायचं काम नाही. आता तुमच्यासाठी होमवर्क, याच्यात तुम्ही काय करायचं, या संख्या घ्यायच्या, म्हणजे जसं की आता घेतले आठ, दोन, पाच, चार, तीन, सात, तीन, दोन, एक, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. तर या ठिकाणी काय करणार आपण, तीन, दोन, दोन आणि एक. या संख्येचं या संख्येचं अगोदर काय करायचं तर याला वाचन कशा पद्धतीने लिहिलं, अक्षरात लिहायचं. अक्षरात लिहिल्याच्या नंतर याचं प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत सुद्धा सांगायची, म्हणजे स्थानिक किंमत पण सांगायची प्रत्येक अंकाची किती राहील आणि तिला अक्षरात, म्हणजे आपण या ठिकाणी म्हणू शकतो स्थानिक किंमत सांगायची तुम्हाला, स्थानिक किंमत आणि या संख्येचं अक्षरात वाचन, अक्षरात लिहिणे, अक्षरात लिहिणे असे दोन प्रश्न या ठिकाणी राहतील. स्थानिक किंमत कोणाची सांगायची तर प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत सांगायची आणि अक्षरात तिला कसं वाचणार आपण, कसं बोलणार ते सुद्धा त्या ठिकाणी लिहायचं, अक्षरात लिहायचं. की या ठिकाणी हे किती दिलेले आहेत, आठ कोटीपासून दिलेले आहेत, लाखापासून दिलेले आहेत का हजारापासून दिलेले आहेत, पूर्णच्या पूर्ण वाचन त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं. तर आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आन्सर कमेंटमध्ये द्या, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.